नमस्कार, मी विक्रांत शिंदे. आपण पाहताय Pudhari News. Pudhari न्यूजवर आता वेळ झाली ती चर्चेचा धुरळा उडवण्याची. Beed, Beed मधली हत्या प्रकरणं, खंडणी प्रकरणं, Beed ची रेती, Beed ची राख, एकंदरीत काय तर Beed ची गुन्हेगारी मागच्या 50 पेक्षा अधिक दिवस राज्याच्या राजकारणात सगळ्यात जास्त चर्चेत असलेली गोष्ट. आणि याच गुन्हेगारीच्या अनुषंगानं एक नाव सुद्धा चर्चेत होतं, ते नाव धनंजय मुंडेंचं. सुरुवातीला दबक्या आवाजात चर्चेत असलेलं हे नाव हळूहळू थेटपणे घेतलं जाऊ लागलं आणि मागणी सुरू झाली ती धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची. ही मागणी सर्वात जास्त जोर धरत असताना काल भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंना थेट पाठिंबा जाहीर केला आणि त्यामुळे चर्चा सुरू झाली आहे ती धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली जाते का? आणि याच विषयाची आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत, आपण मान्यवर पाहुण्यांकडे जाणारच आहोत. मान्यवर पाहुणे नेमके कोण आहेत आपण त्यांची ओळख करून घेऊया. आपल्यासोबत धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली जाते का याविषयी बोलण्यासाठी मेहबूब शेख असतील, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ते नेते आहेत, प्रवक्ते आहेत. महेश शिंदे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रवक्ते आणि नंदकिशोर मुंडे जे धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत, मागच्या अनेक वर्षांपासून ते धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत. सुरुवातीला मी जाईन मेहबूब शेख यांच्याकडे. मेहबूब शेखजी, हे जे वक्तव्य काल झाले फक्त त्यापुरता हा विषय मर्यादित नाहीये, फक्त शास्त्रींनी केलेलं वक्तव्य, महंतांनी केलेलं वक्तव्य इतक्यापुरता मर्यादित नाहीये. अजित पवारांनी सुद्धा म्हटलंय जर तथ्य आढळलं तर कारवाई करू. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्र्यांना विचारलं, ते म्हणतायत Ajit pawar जो निर्णय घेतील तो अंतिम असेल. कुठेतरी क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला जातोय राजकीय दृष्ट्या किंवा मग सामाजिक दृष्ट्या, असं वाटतंय?
असं आहे की सर्वात अगोदर महंत काय बोलले याच्यावर मी प्रतिक्रिया देणं योग्य नाही, पण अजितदादा देवेंद्र फडणवीसांच्यावर ढकलतायत आणि Devendra Fadnvis हे अजितदादांच्यावर ढकलतायत. मुळात याचा अर्थ ह्यांना राजीनामा घ्यायचा नाही. त्या प्रकरणात मंत्री dhananjay munde यांच्या अतिशय निकटवर्ती असलेले walmik karad हे खंडणीच्या गुन्ह्यात आणि 302च्या गुन्ह्यात मोक्का सारखा त्यांना त्या ठिकाणी मोक्यामध्ये घेतलं गेलं आणि एवढा गंभीर गुन्हा घडलेला असताना देखील नैतिकतेच्या दृष्टीने राजीनामा द्यावा ही मागणी तर विरोधी पक्ष म्हणून आमच्या सगळ्या लोकांनी केलीच, पण अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी देखील ती मागणी केली की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे आमदार Suresh Dhas यांनी देखील मागणी केली की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
हो.
म्हणजे फक्त विरोधी पक्षच त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय अशातला भाग नाही, तर त्यांच्या पक्षातले लोक, त्यांच्या मित्र पक्षाची लोक हे देखील त्या ठिकाणी मागणी करतायत की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. मग ते जर समजा दोषी नसतील तर मला वाटतं त्यांनी बाजूला सारखं व्हावं, राजीनामा द्यावा आणि परत ज्यावेळेला ह्या प्रकरणात जे काही चौकशी सत्य समोर येईल त्यानंतर त्यांनी परत यावं. आज सर्व त्या कुटुंबाची देखील मानसिकता किंवा मागणी आहे की दबावाखाली तपास होतोय, आम्हाला न्याय मिळेल का नाही, अशी भावना त्या कुटुंबाची त्या ठिकाणी तयार झाली. अक्षरशः त्या कुटुंबातले त्या मयत संतोष देशमुखचे भाऊ असतील, त्यांची मुलगी असेल, त्यांना टाकीवर चढून त्या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय.
हम्म
आम्हाला पोलीस कुठल्याही प्रकारची माहिती देत नाही, आरोपीला त्या ठिकाणी VIP treatment मिळते.
हम्म
ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर सातत्यानं Beed जिल्हा हा चर्चेत येतोय आणि या सगळ्यांची मागणी जर राजीनामा द्यायची असेल तर मला वाटतं त्यांनी स्वतः पुढे येऊन जोपर्यंत ह्या प्रकरणाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी पदावरून बाजूला होतो. कारण आतापर्यंत अण्णा हजारेंनी ज्यावेळेला आरोप केला त्यावेळेला पद्मसिंह पाटील असतील, नवाब मलिक असतील, सुरेश जैन असतील किंवा RR पाटलांच्याकडून एक वाक्य गेलं तर त्यांनी देखील राजीनामा देऊन बाजूला झाले.
हो
विलासराव देशमुख साहेब राजीनामा देऊन बाजूला झाले.
हो
स्वतः अजितदादा पवार यांच्यावर ज्यावेळेला सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले त्यावेळेला ते देखील राजीनामा देऊन बाजूला झाले. तर मला वाटतं त्याच पद्धतीनं एवढे दिवस लावण्यापेक्षा स्वतः मंत्री महोदय जर या प्रकरणात स्वतः राजीनामा देऊन जर बाजूला झाले असते तर सर्वसामान्य माणसाला आणि त्या कुटुंबाला देखील ही चौकशी निपक्ष पद्धती होते हा विश्वास वाटला असता आणि ते जर दोषी नसते तर ते आपोआप परत येऊन मंत्रिपदावर बसले असते. मला वाटतं याच्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे एकमेकावर ढकलतायत.
बर
नेमकं अजितदादा त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि Devendra Fadnvis साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मग आता तुमचा एक दोघांचे एक एक आमदार त्याच्यावर सातत्यानं रोज पत्रकार परिषद घेतायत. एक तर तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करा, नाही तर त्यांना सांगा हे सगळं चाललंय हे बरोबर आहे. मग सामाजिक याच्यात नेमका सत्ताधारी पक्षाला ठरवून सामाजिक समतोल बिघडवायचा आहे का, हे देखील आता शंका आमच्यासारख्या कार्यकर्त्याला यायला लागली की सत्ताधारी पक्षालाच ठरवून इकडनं पण त्यांचेच आमदार बोलणार, विरोधात पण त्यांचेच प्रोटेक्ट करायला पण त्यांचेच लोक असणार.
हम्म
आता गुणवंत सदावर्ते किंवा हाके पाटील हाके हे कुणाच्या साईडनं बोलतायत आणि सुरेश धस कुणाच्या साईडने बोलतात आणि हे सगळे कुणाला मानतात ते महाराष्ट्राला न कळण्या एवढा महाराष्ट्र दूधखुळा नाहीये.
हम्म
तुम्ही सामाजिक दरी निर्माण करण्यापेक्षा काय तो मंत्रिपदाचा निर्णय एकदा घ्या. अजितदादा घेत नसेल तर मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे मंत्रिमंडळातून एखाद्या मंत्र्याला बाहेर करायचा, पण अजितदादांनी मुख्यमंत्र्यावर ढकललं आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यावर ढकललं.
बर
मला वाटतं याच्यामुळं हे सारखं मीडिया ट्रायल होतंय आणि आमच्या जिल्ह्याचं नाव देखील ह्या दोघांच्या एकमेकाच्या टोलवाटोलीमुळे खराब व्हायला लागले आणि तुमचे आमदार पत्रकार परिषदा घेतायत तर त्यांना तरी गप्प करा ना.
बरं, मेहबूब शेख, तुमचा जो मुद्दा आहे तो मुद्दा घेऊन मी पुढे जातो. नंदकिशोर मुंडे आपल्यासोबत आहेत, धनंजय मुंडेंचे ते समर्थक आहेत. नंदकिशोरजी, खरं तर मेहबूब शेख यांनी जे मुद्दे मांडले त्यांचं असं म्हणणं आहे की नैतिकतेच्या पातळीवर राजीनामा द्यायला काय हरकत आहे, काय हरकत आहे? म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास आतापर्यंत बघितला तर राजकीय इतिहासामध्ये जी प्रथा चालत आली आहे ती प्रथा पुढे न्यायला हरकत काय? का म्हणून राजीनामा दिला जात नाही? क्लीन चिट मिळाल्यानंतर पुन्हा मंत्रिपदावर ते येऊ शकतात असं म्हणतायत मेहबूब शेख.
हे बघा विक्रांतजी,
बोला बोला.
आमच्याकडे ग्रामीण भागात एक म्हण आहे की आडात नसेल तर पवऱ्यात कुठून येईल.
हम्म हम्म
मुळात आडातच काही नाही तर पवऱ्यात काय काय येईल. तसं यांनी विरोधी पक्षांनी किंवा महबूबभाई जे आता बोलले या सर्वांनी जो राजीनामा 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 नैतिकता हा जो विषय लावून धरला, मुळात याच्यात काहीच तथ्य नाही ना. गुन्ह्यामध्ये कुठल्या dhananjay Munde साहेबांचा रोल आहे नाही. dhananjay Munde साहेबांवर जे काय आरोप करतायत त्यात कुठलंही तथ्य नाही. मग मला काय माहिती यात कुठलेही तथ्य नसताना विनाकारण तुम्ही राजीनामा राजीनामा का व्यक्तिदोषामधून राजीनामा मागताय का तुम्ही?
हम्म
की कुठल्या तरी एका समाजाला रिप्रेझेंटिव्ह करतो एखादा नेता, त्या ओबीसी समाजातून आलेल्या त्या धनंजय मुंडेंना तुम्हाला टार्गेट करून एकाकी पाडून त्यांचा राजीनामा हा फक्त व्यक्तिदोषातून घ्यायचा आहे का?
हम्म
आणि राहिला विषय संतोष देशमुख यांना न्याय मिळण्याचा, मला काय म्हणायचं आहे की संतोष देशमुख यांना न्याय मिळावा याच्यावर फोकस ठेवा ना सगळे.
हम्म
त्यात मुंडे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की त्या आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी, तो खटला फास्ट ट्रॅक मध्ये चालावा, ही भूमिका त्यांची पहिल्यापासूनच आहे ना. मग तुम्ही राजीनामा राजीनामा नैतिकता नैतिकता, अरे काय कशामुळं व्यक्तिदोषातून चालू हे सगळं सर्व महाराष्ट्राला कळतंय ना. अर्थात ते कुठलाही संबंध नाही dhananjay Munde साहेबांचा या प्रकरणाशी म्हणा किंवा त्यांनी जे कुठले आरोप केलेत त्याशी. तुमचा विषय सरळ सरळ लक्षात येतो की ह्या व्यक्तिदोषातून तुमचा विषय चालू आहे.
बर मुंडेजी, नंदकिशोर मुंडेजी, आणखी एक प्रश्न पडतो ना जेव्हा या Beed च्या सगळ्या प्रकरणाकडे बघितलं जातं, जे कोणी आरोपी आहेत मग ते घुले असतील किंवा आणखी जे आंधळे नावाचे आरोपी आहेत, या सगळ्या आरोपींकडे ही सगळी शस्त्र किंवा गाड्या येतात कुठून? एवढा सगळं आर्थिक पाठबळ कुणाचं आहे? एवढं सगळं आर्थिक गणित कोण जुळवतं या सगळ्यांसाठी?
हे बघा विक्रांतजी, हे जी काही आता नावं तुम्ही घेतली, मुळात हे सराईत गुन्हेगार आहेत, हे कोणाचेही नसतात, यांना कुठली जात नसते, कुठला धर्म नसतो, यांचा धंदा फक्त गुन्हा करणे, त्यातून काय मिळकत मिळते किंवा जे काही असेल ते त्यांचं रुटीन असतं.
हो अगदी.
अशा लोकांचा कुणी म्हणजे त्यांचा कुणी राजकीय असेल किंवा काय कसा पाठवा असा काहीच विषय नाही. या लोकांचे धंदेच हे होते. आणि अशा लोकांच्या तुम्ही जे म्हणताय की कुणी पाठीशी होतो, आता ते पाठीशी होतं का कोणी होतं काही विषय नाही. अशा लोकांच्या पाठीशी कुणीही नसतं. हे लोक स्वतः दुसऱ्यांना अडचणीत आणतात आणि ही लागलेली समाज ज्या ज्या समाजातून हे लोक असे येतात ते अशी त्या त्या त्यांच्या रूपाने अशी कीड असते समाजाची. विनाकारण अशा लोकांमुळे पूर्ण समाज बदनाम होतो.
बरं नंदकिशोरजी, मग जर कोणाचा सुद्धा पाठिंबा नसेल तर मग एवढ्या निर्घृणपणे हत्या करण्याची हिंमत कशी होते? एवढी हिंमत होत असेल तर मग कायदा आणि प्रशासनाचं काय? Beed मध्ये कायदा आणि प्रशासन नाहीये का? कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक नाहीये का असं म्हणायचं का?
सर तेच बोलतोय मी.
सर, तेच बोलतोय मी की अशी लोक विकृत मानसिकतेतून जन्माला आलेली असतात. यांना कायदा, यांना सामाजिक भान, यांना कुठला समाज, यांना काही घेणे नसतं. यांना फक्त गुन्हे आणि गुन्हे या माध्यमातून समाजाच्या समोर जायचं असतं. आणि यांचा काही
बरं, आपल्यासोबत महेश शिंदे सुद्धा जोडले गेलेले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ते प्रवक्ते आहेत. आपण त्यांना या चर्चेमध्ये सहभागी करून घेऊया. महेशजी, आपण विषय जो घेतलेला आहे तो विषय असा आहे की धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली जाते का? तुमचं म्हणणं काय? अजित पवारांनी केलेलं वक्तव्य असेल की बाबा जर दोषी आढळले तर कारवाई करू, मुख्यमंत्री असं म्हणतायत जो निर्णय Ajit pawar घेतील तो अंतिम असेल. आता महंतांनी सुद्धा असं म्हटलंय की आमचा पूर्ण पाठिंबा आहे, खंबीरपणे पाठिंबा आहे, क्लीन चिट देण्याचा प्रयत्न आहे हा.
हे पहा, क्लीन चिट वगैरे असं काही नाहीये. आपल्या भारताच्या संविधानिक तपास यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, SIT आहे, CBI आहे, CID आहे. या सर्व संवैधानिक पद्धतीने जे तपास करणाऱ्या यंत्रणा आहे त्या तपासामध्ये त्यांनी उलटा पालटा कसा करायचा आहे तो तपास करावा. त्याच्यामध्ये कोणी दोषी आढळलं तर दादा आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी आपल्याला आपल्या माध्यमांसमोर सांगितलेलं आहे, त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. कुणाला क्लीन चिट देण्याची काही संबंधच येत नाही ना.
परंतु महेश शिंदेजी, आतापर्यंतचा आपण महाराष्ट्राचा राजकीय इतिहास बघितला तर आता मेहबूब शेख यांनी काही वेळापूर्वी नावं सुद्धा सांगितले, मी पुन्हा नावं नाही घेत. अशा प्रकारचे आरोप जेव्हा होतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर होतात तेव्हा नैतिकतेच्या पातळीवर राजीनामा दिला जातो. अगदी सुप्रिया सुळे सुद्धा काल हेच म्हणालेत की नैतिकतेच्या पातळीवर राजीनामा दिला पाहिजे, आरोप खोटे ठरले तर पुन्हा तुम्हाला मंत्रिपद मिळेलच की.
नाही, नैतिकता आतापर्यंत कुणी कुणी पाळली सांगा ना मला. महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले, आपण सगळे एकच होतो. आता एक दोन एका झाडाच्या दोन फांद्या झाल्या, त्याच्या अगोदर ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनी काय नैतिकता सांभाळली ते आधी सांगावं ना. आता कोणी काय म्हणेल, नैतिकतेच्या जबाबदारीवर तुम्ही राजीनामा द्या किंवा असं करा. माझं म्हणणं आहे, तपास यंत्रणावर आणि कायद्यावर आमचा भरोसा आहे, विश्वास आहे. त्यांनी आम्हाला दोषी ठरवलं, तिसऱ्या मिनिटाला दादा निर्णय घेतील, त्याच्यामध्ये दुमत अजिबात नाही.
बरं, मेहबूब शेख यांच्याकडे जातो. मेहबूब शेख जी ते असं विचारतायत आतापर्यंत कोणी कोणी नैतिकता पाळली, ते म्हणतायत जे वेगळे, आम्ही आता वेगळे झाल्यानंतर जे वेगळे उरलेले आहेत त्यांच्यापैकी कोणी नैतिकता पाळली, Sharad पवारांच्या राष्ट्रवादीनं आतापर्यंत किती वेळा नैतिकता पाळली असा प्रश्न आहे त्यांचा.
म्हणून स्वतः त्यांना अजितदादांचं उदाहरण दिलं. महेश शिंदेंनी ऐकलं नसेल, सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यावर अजितदादांनी 90 दिवस सिंचन घोटाळ्याची श्वेतपत्रिका होत नाही तोपर्यंत मी बाजूला जाईल. RR पाटलांचं मी उदाहरण दिलं, विलासराव देशमुखांचं दिलं, पद्मसिंह पाटलांचं दिलं, सुरेश जैनचं दिलं, नवाब मलिकांचं दिलं, हे मी रिपीट करतो. राहिला प्रश्न महेश शिंदेंनी प्रकाशदादा सोळंकेंना एकदा विचारावं त्यांच्या पक्षाची नेमकी भूमिका काय.
प्रकाशदादा सोळंके जाहीर भाषणात सांगता, हे काही महबूब शेख सांगत नाही. नेमकं तुमच्या पक्षाची भूमिका तरी काय आहे? लोकात गेलं की तुम्ही तुमचे आमदार राजीनामा मागताय आणि तुमचे नेते म्हणतात की चौकशी होऊ द्या. मग तुम्ही जर प्रकाशदादा सोळंके, महबूब शेखचं वाक्य नाही, प्रकाशदादा सोळंकेंनी जाहीर स्टेजवर सांगितलं की धनंजय मुंडेंनी walmik karad यांना पालकमंत्रीपद भाड्याने दिलं आणि ते चालवत होते. हे महबूब शेख म्हणलं नाही, प्रकाशदादा म्हणले. मग प्रकाशदादा सोळंके जर चुकीचे होते तर तुम्ही तुमच्या पक्षाने त्यांच्यावर का कारवाई केली नाही? तुमच्या पक्षाने त्यांना का जबाब विचारला नाही? त्यांनी राजीनामा मागितला. आम्ही सोडा, आम्ही व्यक्ती दोषातून मागतोय असं कुणाचं म्हणणं असेल, आम्ही विरोधी पक्ष म्हणून मागतो, तर तुमच्या पक्षातले आमदार मागतायत. Suresh Dhas भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, ते मागतायत राजीनामा. तुमच्या सत्ताधारी पक्षात तुमच्या पक्षातले लोक राजीनामा मागतायत, त्याच्याबद्दल तुम्ही बोला ना. आम्ही चुकीचे असू तर तुमच्या पक्षातले आमदार जे राजीनामा मागतायत त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? शेवटी असं आहे की याला वेगळं वळण देण्यापेक्षा तुमच्या पक्षातले आमदार लोकात येऊन ज्यावेळेला असं बोलतात त्यावेळेला तुम्ही त्यांना कधी प्रश्न विचारला का की तुम्ही असं का बोलले?
आवाज येत,
त्यांच्याकडून कधी खुलासा तुम्ही घेतला का प्रकाशदादा सोळंकेकडून? आणि घेतला नाही तर का घेतला नाही? मग तुम्ही प्रकाशदादा सोळंकेंना सांगू शकत नाहीत का की तुम्ही जे बोलला ते चुकीचं आहे? मग तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा प्रकाश सोळंकेंच्यावर.
बर
मग नाहीतर प्रकाश सोळंकेंचं बरोबर असतं तर धनंजय मुंडेंच्यावर कारवाई करा. म्हणजे ही बाजू ही तुमचीच आणि ती बाजू ही तुमचीच, असं दोन्ही बाजूनी तुम्ही बोलून कसं चालणार आहे?
बर
आम्ही बोलतो, आम्ही
बरं महबूबजी, तुमचा हा मुद्दा घेऊन मी जातो महेश शिंदे यांच्याकडे, पण त्याच्या आधी एक कमेंट मी नंदकिशोर मुंडे यांची घेतो. नंदकिशोरजी, हे असं का होतंय? म्हणजे जिल्ह्यातले तुमच्यासोबत युतीमध्ये असलेले नेते प्रकाश सोळंके असतील किंवा मग Suresh Dhas असतील भाजपचे, आणि स्वतः ज्या पक्षाचे नेते dhananjay Munde आहेत त्या पक्षाचे प्रकाश सोळंके सुद्धा आहेत, का म्हणून त्यांच्यावर आरोप केले जात आहेत? काय कारण आहे?
विक्रांतजी, प्रकाश दादांच्या विषयी बोलायचं झालं, दादांची ही शेवटची टर्म आहे आणि प्रकाश दादांच्या मनामध्ये एक सुप्त इच्छा आहे, तीव्र इच्छा आहे की मला मंत्रिपद भेटलं का नाही, आणि तोच विषय सुरेश धसांचा पण आहे. मग या दोघांनी आम्ही 5 टर्म निवडून आलो, आम्ही असं अमुक पक्षाचं एवढं केलं, काम केलं, असं केलं, तसं केलं. मग याच्यातून dhananjay Munde सारखा एक ओबीसींचा लढवय्या नेता जो की जिल्ह्याचं नाही तर मराठवाड्याचं नेतृत्व करतोय, त्या नेतृत्वाला सन्माननीय आदरणीय अजितदादा यांनी परत संधी दिली, हे त्यांना कुठंतरी खुपलेलं आहे. आणि मंत्रिपदाच्या लालसेपोटी त्यांना पक्षनिष्ठा किंवा पक्षाचा काय युतीधर्म आहे, आघाडी धर्म, हे काय विषयच नाही राहिला ना. मंत्री
बरं, महेश शिंदेकडे जातो. महेश शिंदेजी, धनंजय मुंडेंचे समर्थक असं म्हणतायत की प्रकाश सोळंकेंकडे पक्षनिष्ठा हा प्रकारच नाही उरलेला, पक्षामध्ये सुरू काय? तुम्ही पक्षाचे प्रवक्ते आहात, तुम्हाला बाजू मांडावी लागेल.
आवाज येईना, आवाज येईना, आवाज पोचत नाही.
मेहबूब शेख यांच्याकडे जातो. काही कारणामुळे महेश शिंदे यांचा आवाज आपल्यापर्यंत येत नाहीये. मेहबूब शेखजी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दुफळी माजले असं चित्र आत्ताच्या घडीला किमान Beed जिल्ह्यापुरतं पाहायला मिळतंय. तुम्ही सुद्धा Beed जिल्ह्यातल्या आहात, तुम्ही निवडणूक सुद्धा लढवली होती या विधानसभेला.
नाही, सरळ सरळच आहे, तो फळी मारली, पण याला पक्षानं लगाम घालायला पाहिजे ना. जर समजा तुमच्या पक्षाच्या मंत्र्याच्यावर तुमच्या पक्षाचे आमदार बोलत असतील तर पक्षानं एक भूमिका घ्यायला पाहिजे की आमदार चुकीचे का मंत्री चुकीचे, मंत्री चुकीचे तर त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. जे सगळ्या Beed जिल्ह्यातल्या लोकांचं, महाराष्ट्रातल्या लोकांचं, सर्व पक्षाच्या लोकांचं मत आहे. नाही तर तुमचे आमदार चुकीचे तर त्यांना काहीतरी तुम्ही शिस्तभंगाची कारवाई, त्यांना कारणे दाखवा नोटीस, काहीतरी पक्षानं करायला पाहिजे ना. आता महेश शिंदे साहेबाला आवाज नाही आला म्हणजे यांना सोयीच्या ठिकाणी आवाज येत नाही. आज हीच परिस्थिती नाशिकमध्ये भुजबळ साहेबांनी माणिकराव कोकाटे साहेबांच्या बद्दल आहे, तिथं देखील एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप चाललेतच. म्हणजे सगळीकडं यांच्या पक्षामध्ये हे जे चालू आहे ते राजकारण आपण बाजूला ठेवू थोड्या वेळ, पण मुळात हा विषय जो आहे तो अतिशय सेन्सिटिव्ह विषय झालेला आहे. मागच्या 50-51 दिवसापासून Beed जिल्हा हा टीव्हीवरून बाजूला जात नाही आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याच्यात काहीतरी ठोस भूमिका घ्यायच्या ऐवजी त्या ठिकाणी ते उडवाउडवी करतात. त्यांचेच आमदार भाषण करून मोर्चात राजीनाम्याची मागणी करतात आणि राजीनामा घ्यायचा तर मुख्यमंत्री अजितदादा म्हणतात की मी मुख्यमंत्र्याशी चर्चा करतो, मुख्यमंत्री म्हणतात तो विषय अजितदादांचा आहे. नेमकं चाललंय काय? तुम्ही काहीतरी एक ठरवा ना, तुम्हाला राजीनामा घ्यायचा नसेल तर तुम्ही येऊन सांगा की काही झालं, दुनिया महाराष्ट्र बंद जरी झाला तरी आम्ही राजीनामा घेणार नाही. मग तुमच्या आमदारांना तरी सांगा की आम्ही राजीनामा घेणार नाही, तुम्ही जे बोलताय ते चुकीचं आहे. किंवा मग ते आमदार योग्य बोलत असतील तर त्या आमदाराच्या म्हणण्यावर तुम्ही राजीनामा देऊन ह्यांना बाजूला बसायला सांगा जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही.
बरं मेहबूबजी, या प्रश्नाचं उत्तर मी घेतो महेश शिंदे यांच्याकडून.
म्हणजे
आता आत्ताच्या घडीला काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे, काही तांत्रिक बिघाड आहे. मी पुन्हा एकदा जातो नंदकिशोर मुंडे यांच्याकडे. नंदकिशोर मुंडेजी, मुद्दा आणखी एक उपस्थित होतो की इतकं सगळं सुरू असताना जवळपास 50 दिवस उलटून गेले, 53-54वा दिवस आजचा बहुधा असावा संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याचा, आणि त्यानंतर आतापर्यंत कोणीही मोठ्या व्यक्तीनं थेट समर्थन केलेलं नव्हतं. पहिलं समर्थन केलंय ते महंतांनी केलेलं आहे. का अशी वेळ येते की Ajit pawar DPDCच्या बैठकीसाठी Beed मध्ये येतात, Ajit pawar त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सज्जड दम देतात, त्यानंतर dhananjay Munde गडावर जातात आणि त्यानंतर थेटपणे वक्तव्य हे महंतांना करावं लागतं. आणि हे महंत तेच आहेत जे मागच्या वेळी म्हटलेले होते की गड ही काही राजकीय जागा नाहीये, ही सामाजिक जागा आहे, ही आस्थेची जागा आहे, ही श्रद्धेची जागा आहे. का अशी वेळ येते?
विक्रांतजी, आपण भगवानगडाच्या महंतांविषयी जो प्रश्न विचारला, सन्माननीय न्यायाचार्य हरिभक्तपरायण नामदेव शास्त्री हे गडाचे महंत आहेत. आणि तुम्ही जे बोलताय की कुठलंही राजकीय व्यासपीठ नाही किंवा बरोबर आहे ना, कुठलंही राजकीय व्यासपीठ नाही. dhananjay Munde साहेब गडावर गेलेत ते भगवान बाबांचे निश्चिम भक्त म्हणून गेलेले. आणि भगवान गडाचाच विषय तुम्ही का चर्चेला जाता की भगवान गडावर गेले मग त्याच्यावर आणखीन कॉन्ट्रोवर्सी का करता? असा कोणता गड नाही, नारायणगड आहे आमच्या भगवानगडाच्या बाजूलाच नारायणगड आहे, त्या जिल्ह्यात नारायणगड आहे.
नाही नाही नंदकिशोरजी, ते गडावर गेले याच्यामुळे कॉन्ट्रोवर्सी होत नाहीये. गडावर गेल्यानंतर ते महंत एक वक्तव्य करतायत की त्यांचा यामध्ये काही संबंध नाही, गडाचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे, त्यामुळे चर्चा घडवली जाते आणि घडवतोय ती कॉन्ट्रोवर्सी नाहीये, चर्चा घडवतोय, चर्चेतून मार्ग शोधायचा आहे.
मला तेच बोलायचंय. हा मग हो ना, मी तेच सांगतोय की भगवान गडावर एका निश्चिम भक्तानं जायचं, तिथं आदरणीय न्यायाचार्य नामदेव शास्त्री हे सर्वे सर्व आता सध्या गादीवर बसलेले, त्यांच्याकडून जर काही अध्यात्मातून हे जे काय प्रकरण चाललंय, dhananjay Munde साहेबांना गेली 53 दिवस मीडिया ट्रायल करून एकटं पाडून त्यांना जे ट्रोलिंग होतंय, त्यांना जे टार्गेट करतायत, त्या याच्यातून कुठंतरी गडावर नामदेव शास्त्रींच्या सानिध्यामध्ये मुंडे साहेब गेले आणि त्यांची काय कैफियत आहे, त्यांची काय यामध्ये काय विषय आहे, हे त्यांच्याशी चर्चा झाली नामदेव शास्त्रींसोबत. मग शास्त्रींनी साहजिकच आहे मीडियाला, तुमच्या मीडिया समोर येऊन त्यांनी सांगितलंय जे काय विषय असेल, रात्री जे बोलणं झालं साहेबांचं शास्त्री महाराजांचं, त्यामधून शास्त्रींनी त्यांची कैफियत ऐकून तुम्हाला बोललेले. ते समर्थनात येणं म्हणजे काय, काय गुन्हा केलाय काय धनंजय मुंडेला? तुम्ही आमच्या dhananjay Munde साहेबांना तुम्ही आरोपीच्या कटघऱ्यात कसं काय उभं करू शकता? काय गुन्हा केलाय, कुठला गुन्हा आहे, काय आरोप आहेत आणि कुठले आरोप आहेत तर ते?
नाही नाही, आरोपीच्या कटघरामध्ये कोणी उभं करत नाहीये. ज्यावेळी विरोधी पक्षाकडून किंवा विरोधकांकडून आरोप होतात त्यावेळी चर्चा घडवावी लागते, म्हणून ही चर्चा घडते.
हॅलो.
मी पुन्हा एकदा महेश शिंदे यांच्याकडे जातो, ते आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. महेश शिंदेजी, मेहबूब शेख यांनी थेट प्रश्न विचारलेला आहे, Beed जिल्ह्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीत काय चाललंय? कारण तुमचे आमदार जे आहेत प्रकाश सोळंके, ते म्हणतायत की धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घेतलं पाहिजे. पहिला मोर्चा Beed मध्ये निघाला होता त्यावेळचं त्यांचं हे वक्तव्य आहे. धनंजय मुंडेंविषयी Ajit pawar असं म्हणतात की दोषी आढळले तर कारवाई करण्याचा विचार करू. आमदारांमध्ये, मंत्र्यांमध्ये, उपमुख्यमंत्र्यांमध्ये, पक्षांच्या अध्यक्षांमध्ये समन्वय नाहीये?
नाही, समन्वय वगैरे काही असेही नाहीये, सगळं समन्वय आहे. परंतु आमचं एकच म्हणणं आहे आणि पक्षाचं म्हणणं आहे, राष्ट्रीय नेत्याचं आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं देखील म्हणणं आहे की ज्या तपास यंत्रणा तपास करतायत त्याच्यामध्ये किंचित थोडासा सहभाग दिसून आला पाहिजे.
उगाच कोणीतरी कोण खाजगी माणूस कोणी उठेल, कोणी सामाजिक कार्यकर्त्या उठतील आणि काही आरोप करतील, याला काय अर्थ नाहीये. बिनबुडाचे आरोप करून फायदा नाही. ज्या तपास यंत्रणा तपास करतायत त्या तपास यंत्रणेच्या माध्यमातून जर दोषी कुणी आढळत असेल तर प्रामाणिकपणे त्याला पाठीशी घालणार नाही, निपक्षपातीपणाने आम्ही कारवाई करू असं अजितदादांनी सांगितलेलं आहे. आणि आजही मी अजितदादांच्या पक्षाच्या वतीने एक प्रवक्ता म्हणून तुम्हाला सांगतो.
बरं, पुन्हा एकदा मेहबूब शेख यांच्याकडे जाईन. मेहबूबजी, त्यांचं जे म्हणणं आहे की जर दोषी आढळले तर कारवाई करू, हरकत काय? दोषी आढळेपर्यंत वाट बघायला हरकत काय?
माझं असं मत आहे की बघा, राजीनामा त्यांना द्यायचा नाही द्यायचा त्यांचा अधिकार आहे, पण आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर आरोप झाले, त्यानं राजीनामे स्वतःहून दिले. आणि मुळात आम्हाला सांगण्यापेक्षा त्यांनी हे महेश शिंदेंनी प्रकाशदादा सोळंकेंना समजून सांगावं, मग तुम्ही काय राजीनामा मागताय म्हणून. मग तुम्ही काय लोकांची काय गंमत लावली काय? तुमचेच आमदार राजीनामा मागणार, तुमच्या नेत्यांनी मग तुमच्या आमदारांना पण सांगावं या प्रकरणात आपल्याला राजीनामा घ्यायचा नाही, तुम्ही जे आरोप केले ते चुकीचे आहेत, त्यांच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे. मुळात ही सगळी घटना घडली कशी, त्या घटनेला राजकीय अभय मिळतो याची शंका यायला वाव याच्यामुळे की ज्या वेळेला 6 डिसेंबरला 6 तारखेला त्या ठिकाणी भांडण झालं त्यावेळेला अॅट्रॉसिटीची फिर्याद द्यायला ते सोनवणे गेले आणि अॅट्रॉसिटीची फिर्याद द्यायला तिथे गेलेले असताना त्या दिवशी जर ती अॅट्रॉसिटीची फिर्याद दाखल करून घेतली असती तर आज संतोष देशमुख हा जिवंत असता. संतोष देशमुखांना आज मरावं लागलं नसतं. पण तिथं पोलिसांनी एनसी घेतली. मग एनसी कुणाच्या दबावापोटी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न करता एनसी घेतली. आणि 9 डिसेंबरला ज्या वेळेला संतोष देशमुखला उचललं त्यावेळेला 200-300 गाड्या ह्या संतोष देशमुखच्या गावातल्या शोधत आल्या आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना चुकीच्या डायरेक्शननी पाठवलं आणि संतोष देशमुख मारल्याच्या नंतर पोलीस योग्य डायरेक्शनला गेले. म्हणजे इथं पोलिसांच्या जे PSI Patil आहेत आणि PI Mahajan आहेत त्यांची भूमिका संशयास्पद आहे. त्यामुळं पहिल्या दिवशीपासूनची मागणी ही पण आहे कुटुंबाची की PSI Patil आणि PI Mahajan यांना देखील सह आरोपी अॅट्रॉसिटी आणि 302 मध्ये केलं पाहिजे.
नाही, पण मेहबूब शेख, मला पुन्हा एकदा सुरुवातीपासून समजून घ्यायचं आहे.
पण त्याच्या
जेव्हा आपण म्हणतोय की dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी विरोधी पक्षाकडून केली जाते, तुमच्याकडून केली जाते, पक्षाच्या नेत्यांकडून केली जाते, त्यावेळी नेमकं कनेक्शन काय आहे धनंजय मुंडेंचं हे सुद्धा तुम्ही समजावून सांगितलं पाहिजे थोडंसं.
तेच सांगतोय मी तुम्हाला की पहिल्या दिवशी ज्या वेळेला अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला ज्या वेळेला पोलिसांच्याकडे कंपनीवाले जातात त्यावेळेला पोलिसांच्यावर दबाव असल्याशिवाय पोलीस अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेत नाही. आणि जर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल
तो दबाव कोणाचा होता असं तुमचं म्हणणं आहे? स्पष्ट उत्तर द्या, वेळ संपत आलेली.
सरळच ना, walmik karad ह्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालाय, त्यांना मकोका लागलाय, ते आता जेलमध्ये आहेत आणि ते dhananjay Munde ह्यांचं पूर्ण काम बघणार आहेत. ती लिंक अशी आहे, त्यामुळं सगळे जे राजीनामा त्यांचा मागतायत, walmik karad आज जेलमध्ये खंडणीच्या गुन्ह्यात आहेत का?
बर,
ते पण गुन्हा खोटा आहे, तो काय विरोधी पक्षाने जाऊन दाखल केलाय का?
मुळात तुम्ही समजून घ्या.
बरं, शेवटची एक प्रतिक्रिया मी नंदकिशोर मुंडेंची घेतो. नंदकिशोर मुंडे हे धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत. नंदकिशोर मुंडे, तुम्ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे, त्याच प्रतिक्रियेवर मला तुमचं उत्तर हवंय. वाल्मिक कराडांसंदर्भात सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. walmik karad हे धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहेत, हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे, आता अख्ख्या राज्याला माहिती झालंय. शेवटची प्रतिक्रिया थोडक्यात.
महबूबभाई जे बोलले की walmik karad धनंजय मुंडेचे निकटवर्ती आहेत खंडणीच्या गुन्ह्यामध्ये, ठीक आहे ना. मुंडे साहेबांनी सुरुवातीलाच गेल्या महिन्यात सांगितले ना walmik karad माझे निकटवर्ती आहेत, अगदी छाती टोकपणे सांगितले, त्यांना नाकारलं कुठे. परंतु मला काय म्हणायचंय की आता तपास यंत्रणा हा जो विषय तो न्यायप्रविष्ट आहे, आता न्यायालयीन चौकशी आहे, SIT आहे, CIDची चौकशी चालू आहे. तुम्ही कोणच सांगणार आहे की यांचा यांच्याशी संबंध आहे, कुठल्या ह्या खुनाशी काय संबंध आहे, कुणाचा फोन आला? अहो तपास अधिकारी ठरवतील ना. उठसूट कुणीही बोलायला लागले, काही म्हणजे आपल्या मनानच ठरवायला लागले स्वतः कोर्टात काय आपण काय जे ठरल ते ठरल ना तपासामध्ये. walmik karad दोषी असतील तर ते दोषी म्हणून तपासामध्ये येईल ना. तुम्ही आपण स्वतः सांगायची काय गरज आहे आणि कुणावर आरोप करायची काय गरज आहे?
बरं, सध्या हे सगळं प्रकरण जे आहे, बीडचं हत्या प्रकरण असेल, बीडचं माफिया प्रकरण असेल, बीडचं खंडणी प्रकरण असेल, बीडची राख असेल, बीडची प्रत्येक प्रकरण जे बीडची गुन्हेगारी दर्शवतं, ही सगळी प्रकरणं ही सध्या तरी न्यायप्रविष्ट आहेत.
तपासाला ते सामोरं जात आहेत, तपास चालू आहे.
त्या प्रकरणाचा न्याय जेव्हा होईल, त्या प्रकरणावरती जेव्हा फायनल एकदा निकाल दिला जाईल न्यायालयाकडून, तेव्हा नेमका दोष कुणाचा हे लक्षात येणार आहे. मात्र या सगळ्या प्रकरणांमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांना आर्थिक पाठबळ कुणाचं आहे, त्यांच्याकडे गाड्या कुठून येतात, त्यांच्याकडे शस्त्र कुठून येतात, या सगळ्याचा विचार होणं सुद्धा गरजेचं आहे. आजचा चर्चेचा धुरळा इथेच थांबतोय. पाहत रहा Pudhari news.